गाडी आहे ETHANOL TANKER 16 TYRE. हा कारखाना आहे श्री गुरुदत्त शुगर लिमिटेड टाकळी. जय श्रीराम. मी सुशांत गरंडे आपलं चॅनल सुशांत व्लॉगमध्ये आपलं स्वागत करतोय. जवळजवळ आपण आता 6 महिन्यांना हा व्हिडिओ आपण व्लॉग तयार करायला लागलो आहे. जेव्हा आपण बॉडीगाडीवर होतो, बॉडीगाडी सोडली, परत आपण या टँकरमध्ये आलो आणि भारत पेट्रोलियमचं टँकर, त्या टँकरवर आपण होतोच 4 महिने आणि परत आता 1 तारखेपासून ह्या गाडीवर आहे. ही गाडी आहे ETHANOL TANKER 16 TYRE, 2 4 6 आणि पुढचे 2 8 8 2 16 TYRE गाडी आहे ही. 40 केल गाडी आहे. आता आपण या गाडीवर जायचं आता आज. इथे आपल्या समोर घर आहे आणि आज आपण निघतोय आता गाडीवर. लेलंड आहे ही गाडी 4923 लेलंडचं असं मीटर येते. आणि आज आपलं लोडिंग आहे श्री गुरुदत्त शुगर टाकळीवाडी, जे कुरुंदवाडच्या पुढे 7-8 किलोमीटर कारखाना आहे. त्या कारखान्यापासून आपण शक्यतो लोड आपला असेल सोलापूरचा, नाहीतर सोलापूर नसेल तर दुसरा कोणता लोड असेल. आता कारखान्यावर गेलं की आपल्याला मग लोड कन्फर्म करतोय कुठला आपला लोड आहे तो. देवाचं नाव घ्या आणि गाडी स्टार्ट करूया आपण आता. जय श्रीराम. घेर टाकला, आता आपण निघूया. आता टाइम झाला. हे आपलं गाव आहे सुभाषनगर. सुभाषनगरचा हा मेन चौक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक. आणि इथून आता आपण जायचं अर्जुनवाड, शिरोळ, कुरुंदवाड आणि कुरुंदवाडच्या पुढे 7-8 किलोमीटरला गुरुदत्त शुगर कारखाना आहे. त्या कारखान्याला आपण गाडी लोड करायची आहे. ही गाडी आपली इथेनॉलची आहे. शुगर म्हणजे साखर कारखान्यापासून जे ETHANOL बनतंय ते ETHANOL जाते डेपोमध्ये, जे आपले पेट्रोलमध्ये मिक्स होते ETHANOL, ते या गाडीमध्ये आपण ट्रान्सपोर्ट करतोय. आणि आजचा आपला लोड असेल तो शक्यतो सोलापूरचा असेल, सोलापूर डेपोचा. गाडी जाम झालेली आहे इथं, एकतर वेळ झाला आहे त्यात आणि असं विषय होतोय.
हा हायवे तो रत्नागिरी नागपूर हायवे, हा फोरलाईन हायवे अंकलेपासून चालू होतोय आणि सोलापूरपर्यंत एंड होतोय. आता आपण आहे मिरज बायपासला. इकडे राईटला सगळी मिरज सिटी आहे. इथून एक 4 किलोमीटर गेले की मिरज सिटी लागते. आपल्याला पुढे जाऊन एक कट आहे अर्जुनवाडचा. त्या कटपासून आपण लेफ्ट मारलं की अर्जुनवाड, शिरोळ, कुरुंदवाड या रोडनं आपण जायचं कारखान्याला. आता हा हायवे आपल्याला जास्त लागत नाही आहे, फक्त अर्जुनवाडपर्यंत आपण खाली उतरायला हायवे तेवढा घ्यायचा. कुरुंदवाड नगर परिषद आपले सहर्ष स्वागत करत आहे. तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. हे कुरुंदवाड कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येते. आता इथून डावीकडे बायपास आहे याचा. पुढे सरळ रस्ता जे गेला आहे तो सिटीमध्ये गेला आहे आणि हा बायपास आहे इकडं. आपली गाडी मोठी असल्यामुळे आपल्याला बायपासनंच जावं लागतंय. सिटीमध्ये ट्रॅफिक असतंय, ट्रॅफिकमध्ये गाडी जात नाही आपली. बायपासपासून पुढं आले की हा चौक लागतोय. मामा, या चौकातून राईटला सगळे कुरुंदवाड सिटीज आहे आणि आपल्याला जायचं लेफ्टला. रस्ता बारीक आहे त्यामुळे ते ट्रॅफिक होते. हा मेन रोड आहे पण लहान असल्यामुळे ट्रॅफिक जाम होते इथं. सिटी असल्यामुळे कारवाले, बाईकवाले गाड्या लावतात रस्त्यावर. हे आता छोटा तेवाला इथंच मध्येच लावलाय गाडी. आता निघते आपली गाडी. इथून सरळ गेले की कर्नाटक स्टेट लागते बोरगावपासून पुढं. आणि आपल्याला कारखान्याला जायला अख्खी वाटला जायचं आहे, जे इथून लेफ्ट आहे एकदम घासून टर्न आहे बरोबर. त्यामुळे गाडी आपण आधीच इकडे एका साईडला वळूया.
आता आपली गाडी एम्प्टी आहे. गाडी मोकळ्या म्हणताना आपला टर्न लवकर बसला, नाही तर टर्न. पुढे उसाचा ट्रॅक्टर गाडी लोड करायला लागल्यात. रस्त्यावर असल्यामुळे आपली पण गाडी निघत नाही. सिंगल रोड आहे, त्यात पण गाडी बरोबर मध्ये लावल्यात. थोडा आहे तो कारखाना सगळा, आता कारखाना एरिया हा. हा कारखाना आहे. आणि आता आपण मेन गेटला मागं पाठीमागे एंट्री करून येऊया. Shri Gurudatt Sugar Limited Takaiwadi distillery plant. Ethanol जिथं भरतात तिथं डिस्टिलरी प्लांट म्हणतात. जिथं इथेनॉल तयार होतं आहे त्याला डिस्टिलरी प्लांट म्हणतात. आणि हा पूर्ण कारखाना आहे. आपल्या गाड्या आतमध्ये आहेत, आतमध्ये मोबाईलला परमिशन नाही. आता इथे गेटवर जाताना मोबाईल जमा करून जायचं. आपल्या गाडीमध्ये आपण कायम खायला ठेवतोय बिस्किट वगैरे. आणि इथं कुत्रे कारखान्यामध्ये होतं इथं, त्याला आपण एक बिस्किट घातलं नाही. आपल्या पुढं 2 नंबर आहेत गाड्यांचा, त्या गाड्या भरल्या की मग आपला नंबर आहे. आणि आज या कारखान्यामध्ये जे इथेनॉल भरतात मीटरमध्ये, म्हणजे मीटर नाही तर मीटरचा प्रॉब्लेम झाला आहे. मीटर दाखवते कमी आणि माल जास्त यायला लागला आहे. त्या मीटरचं काम चालू असल्यामुळे आपली गाडी आज लेट भरणार आहे. साखर कारखान्यामध्ये जे साखरेचा रस असतोय त्याच्यापासून आपल्या इथेनॉल बनते. याचं डिस्टिलेशन पद्धतीनं इथेनॉल बनते आपल्या. आणि जिथं आपण गाडी भरतोय आणि जिथं इथेनॉल तयार होतंय त्या प्लांटला पूर्ण डिस्टिलरी प्लांट म्हणतात. मगाशी आपण जिथं दाखवलं त्या बोर्डाच्या खाली नाव होतं डिस्टिलरी प्लांट. जिथं साखर तयार होते तो प्लांट वेगळा आणि जिथं इथेनॉल तयार होतो तो प्लांट वेगळा. दोन्ही असतं कारखान्यामध्येच, पण इथेनॉलचा प्लांट बनवायचा वेगळा आहे. गाडी आपण आता इथं पार्किंग केलेली आहे. आज तर काय आपली गाडी भरली नाही, कारण जो सकाळी मीटरचा प्रॉब्लेम होता तो पूर्ण सॉल्व्ह झाला नाही. त्यामुळे 6 गाड्या होत्या, त्यापैकी फक्त 3 गाड्या भरल्यात. आणि ही आपली एक गाडी आणि ह्याच्या पुढे ह्या पाठीमागे आपल्या 2 गाड्या, त्या दोन्ही गाड्या भरल्या नाहीत. आता उद्या आणि परत यायचं आणि उद्या मग गाडी भरायची. तर आता आपण जायचं घरी सुभाषनगरला.
आता आपल्याला आणि परत घरी जावं लागणार आहे. जी आपल्या पुढची गाडी होती ती गाडी आपल्या घरी चाललेली आहे आणि मग जायचं सोलापूरला. आता मग घरापर्यंत त्यांच्यासोबत जायचं गाडीमध्ये आणि उद्या सकाळी परत मग परत यायचं.